असलामिकुम जय भीम जय संविधान जय ज्योती जय क्रांती येणाऱ्या तेरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शेगाव शहरामध्ये भव्य महाआरोग्य शिबिरचं आयोजन वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर व मोहम्मद सलमान मित्रमंडळच्या वतीने केलेला आहे आयोजित केलेला आहे या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर तसेच कॅन्सर स्पेशालिस्ट हार्ट स्पेशालिस्ट न्यूरोसर्जन व सर्व प्रकारचे सर्व डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टर या शिबिरामध्ये शिबिरामध्ये आपली सेवा देणार आहेत मी माझ्या सर्व तोला मुलाचे जनता जो माझे प्रेमी आहे जनताला मी आवाहन करतो की या शिबिरामध्ये जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि हा शिबिर टोटल मोफतमध्ये फ्रीमध्ये राहणार आहे या जनतेला आम्ही सांगत आहे भाऊ हे आरोग्य शिबिर घेण्याची संकल्पना तुम्हाला या दहा वर्ष दहा वर्षापासून मी आरोग्यसेवा करत आहे आणि रुग्णांना सेवा, सेवा देत आहे या निमित्ताने मी दरवर्षी माझा वाढदिवस असो कोणत्याही महापुरुषांचा जयंती असो जे महापुरुषांनी कार्य केलेले आहे या कार्याला बघून मी गोरगरीब रुग्णांचा सेवा देण्याचा प्रयत्न करतो आणि जे डॉक्टरजण जे आमच्या शिबीरमध्ये येतात हे रुग्णांना सेवा देतात आणि त्यांचा ट्रीटमेंट करून त्याचा ऑपरेशन वगैरे करतात कोणकोणत्या आजारावरील स्पेशलिस्ट या शिबिरामध्ये रुग्णांचं चेकअप करते या शिबिरामध्ये कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर जे हार्ट स्पेशालिस्ट आहे त्याच्यानंतर कॅन्सरचे स्पेशालिस्ट डॉक्टर त्याच्यानंतर न्यूरोसर्जन जे मेंदूचे टोटल आजारावर शिबीर टोटल आजारावर जे रुग्ण आहेत डॉक्टर आहेत हे या शिबिरामध्ये येणार आहे अजून या शिबिरामध्ये नेत्र तज्ज्ञ तज्ञ व हड्डीचे डॉक्टर हे सगळे डॉक्टरगण या शिबिरामध्ये यांची सेवा देणार आहेत ज्या रुग्णांना आजार डायग्नोस होईल त्यांना जर पुढील उपचार करायचा असेल किंवा शस्त्रक्रिया करायची असेल त्यासाठीचा खर्च किती लागेल हो या शिबिरामध्ये जे डॉक्टर्स येणार आहेत या डॉक्टरांनी आम्हाला शिबिरामध्ये याच्या अगोदर एक हे दिलेली आहे की शिबिरामध्ये जेही पेशंट निघणार कमीत कमी, कमी दरामध्ये आम्ही त्यांचा उपचार करू आणि त्याची शस्त्रिया करू या शिबिरासाठी जे लोकांना लाभ घेण्यासाठी येतील त्याच्यासाठी कुठली फी वगैरे तुमच्याकडून आकारण्यात आलेली आहे नाही हा जो शिबिर आहे हा टोटली मुफ्त आहे फ्रीमध्ये आहे या शिबिरामध्ये कोणत्याही पेशंटला कोणत्याही आजार पेशंटला आजारी पेशंटला कोणत्याही फीज लागणार नाही टोटल टो फ्री आहे बरं या शिबिरात या शिबिरामध्ये जे रुग्ण येतील त्यांनी नाव नोंदणी पुन्हा घडू शकायची त्या आमचे जे पॉम्प्लेट आहे ज्या शिबिराचे पॉम्प्लेट आम्ही दिलेले आहे त्या पॉम्प्लेटमध्ये आमचे पाच कार्यकर्त्यांचे नाव आहेत त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये जे पेशंट आहेत ते त्यांची नाव नोंदणी करून त्या शिबिराचा लाभ घेऊ शकता बरं या शिबिरामध्ये रुग्णाला यायचं असेल तर हे शिबिर कुठे आयोजित केलेलं आहे नेमकं या आरोग्य शिबिराचा पत्ता कुठं आहे हां हा शिबिर शिवाजी महाराज चौक आणि जे जुना बसस्टँड आहे तिथे नगरपालिकेचा एक अतिथी सभागृह टाउन हॉल म्हणून एक मोठा हॉल आहे त्या हॉलमध्ये हा शिबिर आयोजित केलेला आहे बरं या शिबिराचा जो लाभ आहे तो कोणत्या वर्गातली म्हणजे महिला पुरुष किंवा लहान मुलं कुणी याचा लाभ घ्यायला पाहिजे मी सर्व जनतेला आवाहन करतो की या शिबिरामध्ये जेवढेही आजार आहेत चाहे लहान बाळ असो स्थिररोग तज्ज्ञ असो सगळे आजाराचे या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर येणार आहे असा कोणताच आजार नाही आहे की ज्या ज्या आजाराचा या शिबिरामध्ये कोणते डॉक्टर नाही आहेत सगळे डॉक्टर या शिबिरामध्ये येणार आहे आणि मी जनतेला आवाहन करतो की सगळे माझे तोला जनता आहे या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा बरं हे शिबिर शेगाव शेगासाठीच आयोजित केलेलं आहे किंवा शेगाव तालुक्यात सीईएन न्यूज देश प्रदेश ताजा तरी खबरों के लिए एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर